श्रीराम रथोत्सवानिमित्त वहन उत्सवाचे आयोजन जळगाव शहरात करण्यात आले होते. यावेळी विविध देवी देवता आणि विविध प्राण्यांचे वहन हे काढले जातात. यामध्ये गरुडराज वहन आज दिनांक 31 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7 वाजता श्रीराम मंदिर येथून काढण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक मुकुंदा सोनवणे व माजी नगरसेविका पद्माताई सोनवणे यांच्या परिवारातर्फे यावेळी गरुडाच्या वहनाच्या पानसुपारीचा कार्यक्रम हा आयोजित करण्यात आला होता. सालाबादाप्रमाणे यंदाही मुकुंदा सोनवणे यांच्या परिवाराच्या वतीने वहनाची महाआरती करत यावेळी या वहनाचे जोरदार स्वागत करण्यात आले. पारंपरिक वेशभूषा परिधान करत, रांगोळ्या टाकत तसेच फटाक्यांची आतिषबाजी करत गरुडराज वहनाचे मोठ्या उत्साहात सोनवणे कुटुंबियांतर्फे यावेळी स्वागत करण्यात आले. यावेळी हरिभक्त पारायण मंगेश महाराज जोशी, माजी नगरसेविका पद्माताई सोनवणे, माजी नगरसेवक मुकुंदा सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते दिनेश सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते युवराज सोनवणे यांच्यासह सोनवणे कुटुंबियांची यावेळी उपस्थिती होती.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. वारकरी संप्रदायातील कान्हदेशातील थोर संत श्री सद्गुरू आप्पा महाराज यांनी शके 1794मध्ये वैदिक हिंदू धर्म, सनातन धर्मातील 18 पगड जाती जमातींना एकत्र करून कार्तिक प्रबोधिनी एकादशीच्या निमित्ताने श्रीराम रथ आणि वहनोत्सवास प्रारंभ केला. कार्तिक शुद्ध प्रतिपदेपासून कार्तिक शुद्ध पौर्णिमेपर्यंत 15 दिवस हा उत्सव सुरू असतो. कार्तिक शुद्ध प्रबोधिनी एकादशीला श्रीराम रथयात्रा निघते. प्रतिपदेपासून घोडा, हत्ती, वाघ, सिंह, सरस्वती, शेषनाग, चंद्र, सूर्य, गरुड, मारुती आणि कार्तिकी प्रबोधिनी एकादशीला श्रीराम रथयात्रा अशी निघत असते. कार्तिक शुद्ध प्रबोधिनी एकादशीला निघणारी श्रीराम रथयात्रा ही संपूर्ण भारतातली एकमेव अशी रामरायांची रथयात्रा की ती त्या दिवशी निघत असते. कार्तिक शुद्ध द्वादशीला रासक्रीडेचं वहन, तुळशी विवाह, कार्तिक शुद्ध चतुर्दशीला फुलांचा महादेव हरिहर भेट सोहळा आणि कार्तिक शुद्ध पौर्णिमेला सत्यनारायण गोपाळकाल्याचं कीर्तन आणि समस्त भक्तगणांना अन्न संतर्पणाने ह्या उत्सवाची सांगता होत असते. प्रभू श्रीराम जेव्हा श्रीलंकाचे विजय होऊन अयोध्येला आले, त्यावेळेस दिवाळी साजरी करण्याचा प्रकार सुरू झाला. संपूर्ण भारतात ही 5 दिवस ही दिवाळी साजरी करतात, पण आपल्या जळगावकरांसाठी सद्गुरू आप्पा महाराजांनी 15 दिवसांची ही दिवाळी, राम दिवाळी सुरू केलेली आहे. या श्रीराम रथ वहनोत्सवासाठी महाराष्ट्र.
च्या अनेक भागातून, गोवा, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश अशा विविध भागातून लाखोच्या संख्येने श्रीराम रथयात्रेच्या दर्शनासाठी येत असतात. आपल्या मनातली जी मनोकामना आहे ती पूर्ण ह्या श्रीराम रथयात्रेच्या दर्शनाने होत असते. असंख्य हिंदू बांधव, लहान मुलं, स्त्रिया, पुरुष, गरीब, श्रीमंत, कष्टकरी, व्यापारी, सगळ्या समस्त जलग्रामवासियांचा याच्यात उत्साह असतो आणि तो दिसून येत असतो आणि तो दिवसेंदिवस वाढत आहे. सद्गुरू आप्पा महाराजांच्या शिष्या श्रीमती बहिणाबाई चौधरी यांनी अशा म्हटलं आहे की दरसाल 10 दिसा येतो उत्सव आले वर, वाहनावर बशीसन येती 10 अवतार. आणि असे सद्गुरू आप्पा महाराज फाल्गुन शुद्ध तृतीया सन 1910 साली वैकुंठवासी आले. त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं की ज्यांनी केली कार्तिकीले जयगावची पंढरी, आप्पा महाराज गेले गेले कसं म्हणू तरी. म्हणून सद्गुरू आप्पा महाराज अजूनसुद्धा आहे असे अनुभूती विविध साधकांना येत असतात. समस्त रामभक्त आणि हिंदू बांधवांना विनंती की असून जास्तीत जास्त संख्येने या उत्सवामध्ये सहभागी व्हावे. जय श्रीराम.
प्रमाणे यंदा या ठिकाणी आज आपल्या निवासस्थानी पानसुपारीचा वहनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. काय सांगाल?
सालाबादाप्रमाणे आमच्याकडे ही परंपरा चालू आहे आणि गरुड भगवानचं वहन हे आमच्याकडे येतं. कमीत कमी 20 वर्षाला आमच्याकडे ही परंपरा चालू आहे.
काय आनंद वाटत असतो एक दिवाळी?
प्रसन्नता वाटते.
जर विचार केला तर जळगावची दिवाळी ही 15 दिवसांची असते. विविध प्रकार राम उत्सवाचे मोठ्या आतुरतेने वाट बघत असतात. काय सांगा?
15 दिवसांची आपल्याकडे दिवाळी असते. बऱ्याच याच्यानंतर आता परवा रथ आहे आणि त्याच्यानंतर शेवटचा अंकाचं सण आमच्याकडे येतं. इथे तर म्हणजे दिवाळी म्हणजे दिवाळीपेक्षा मोठा सण होतो. इथे गल्लोगल्लीत रांगोळी असते.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.